नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी Jyoti Sonawane आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात जरूर सांगा व लाईक सबस्क्राईब जास्तीत जास्त करा व कमेंट पण करा की तुम्हाला काय काय शिकायला आवडेल. तर आपल्याकडं मी एक मोठा वन पीस शिवून दिला होता बघा, तर त्याचा थोडा कापड उरलेला होता. तर त्या आपण याची पोटली बॅग शिवणार होती मैत्रिणींनो, पण त्यांचा मला रात्रीच फोन आला की आम्हाला वन पीस छान बसला, तर आम्हाला तुम्ही छोट्या दोन वर्षाच्या मुलीचा वन पीस शिवून द्या. तर मग आपण आता ह्या वन पीसची कटिंग करूया. त्याच्या अगोदर ही मी साडी तुम्हाला दाखवली होती मैत्रिणींनो, तर बघा किती छान दिसते. हे माझ्या भावाच्या दुकानामधली आहे. मी मग सांगितलं होतं ना, माझे माहेर खानदेशचे आहे व पाचोऱ्याजवळ कुराड माझं गाव आहे. तर मी माझ्या भावाच्या साडीच्या दुकानाचं नाव वैष्णवी आहे. तिकडं कोणी जरूर आजूबाजूला राहत असेल तर नक्की दुकानाला भेट द्या. आणि हे बघा, माझा ब्लाऊज शिवून मी घातलेलं आहे, तर कुठंच त्याला फुगा वगैरे काहीच नाही. किती छान ब्लाऊज बसलेलं आहे, प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर चला मग आपण आता छोटासा फ्रॉक कट करायला घेऊया. तर मी इथं चारपंदी कापड घेतलेला आहे. तर आपण आता इथं हे सरळ आखून घेऊया असं. आता हे माप आपल्याला अंदाजे टाकायचे दोन वर्षाच्या मुलीचे. तर आता आपण इथून सरळ भाग कट करून घेऊया अगोदर, कापड क्रॉस येतो. इथून गळा दीड टाकायचा आणि इथून शोल्डर चार घ्यायचं, असं पण चार घ्यायचं. आणि घडी अंदाजे टाकायची, मी साडेसहाची टाकलेली आहे आणि खालती पण साडेसहा. आणि त्याच्यामध्ये इथं आपल्याला एक एक इंच सव्वा सव्वा इंच मार्जिन भेटली तेवढी राहू द्यायची. इथं एक इंच व सव्वा अशा प्रकारे आकार देऊन घेतला. आता गळा, पुढचा गळा मी चौकोनी ठेवलेला आहे. हे बघा, सव्वा चारचा गळा घेतलेला आहे. आता हे कट करून घेऊया.
हे बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा. पुढून थोडा आपल्याला खोल भाग द्यायचा. ओके, आता आपल्याला घेर करायचा. आता मी घेरसाठी किती अस्तर घेतले ते दाखवते तुम्हाला. हे बघा मैत्रिणींनो, मी सत्तर पॉईंट अस्तर घेतलेले आहे. आता हा एवढा कापड शिल्लक आहे. त्याला चार फोल्ड करू. आता हे अस्तरची याची उंची सोळा आहे, तर आपण अठरा इंचावर कट करूया. हे बघा, हे झालं आपला घेर. आता बॉडी. हे बघा मैत्रिणींनो, हे आपले दोन भाग निघाले. हा उरलेल्या कापडमध्ये आपल्याला बाई मी काटाचीच काढणार आहे छोटीशी, फक्त हिच्यामध्ये बेल्ट काढते. दोन बेल्ट निघू शकतात आपले.
हे बघा मैत्रिणींनो, हे बेल्ट झाले. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. आता आपण हे ड्रेस कट केलेला आहे फ्रॉक, तर मी त्याची तुम्हाला पूर्ण झालं की व्हिडिओ दाखवते का दाखवू शिवताना. बरं बघते मी, वेळ भेटला तर नक्की शिवताना तुम्हाला दाखवते. धन्यवाद.